नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत महिलांच्या मानसिक आरोग्याच्या समस्या. महिलांसाठी मानसिक आरोग्य सेवेचा महत्त्वाचा विचार केला तर त्यांच्या मानसिक आरोग्याच्या समस्या पुरुषांपेक्षा कशा वेगळ्या आहेत हे पाहणे महत्त्वाचे आहे. नवीन संशोधनातून असे दिसून आले आहे की महिलांना नैराश्यासारख्या मानसिक समस्यांना जास्त धोका असतो, ज्याचे मुख्य कारण पुरुष आणि महिलांच्या मेंदूमधील फरक आहे. आपल्या समाजात आणि संस्कृतीमध्ये लिंगभेदाबद्दल अनेक जुन्या रूढीवारीच्या कल्पना रुजवलेल्या आहेत. मानसिक आरोग्याच्या समस्याभोवतीचा कलंक कमी करण्याची प्रगती झाली असली तरी या क्षेत्रात अजूनही बरेच काम करायचे आहे, विशेषतः जेव्हा लिंगातील मानसिक आरोग्यातील फरक पाहता. मानसिक आरोग्य समस्यांचे निदान आणि उपचार यावर लिंगाचा कसा परिणाम होऊ शकतो हे सर्व मानसिक आरोग्य सेवा प्रदात्यांसाठी आणि रुग्णांसाठी समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. मानसिक आरोग्य लिंगामध्ये कसे वेगळे आहे हे आपण पाहूयात. मानसिक आरोग्य आणि मानसिक आरोग्याची स्थिती लिंग आणि लिंग फरक हे महत्त्वाचे निर्धारक आहे. स्पष्टतेसाठी लिंग म्हणजे पुरुष आणि महिलांमधील जैविक फरक. लिंग म्हणजे समाजात पुरुष आणि महिला सामान्यतः प्रदर्शित करत असलेल्या सामाजिक भूमिका आणि वर्तन. मानसिक आरोग्य समस्यांचा विकास हा सहसा अनुवंशशास्त्र आणि समाजात व्यक्तीची भूमिका आणि अनुभव यांचे संयोजन असते. वेगवेगळ्या लिंगाचे अनुभव खूप वेगवेगळे असतात. या दोघांचे संयोजन मानसिक आरोग्य समस्या कशा विकसित होतात यावर परिणाम करू शकते. संशोधनातून असेही दिसून आले आहे की सामान्य मानसिक आरोग्य विकारांच्या विकासाच्या बाबतीत लिंगामध्ये लक्षणीय फरक आहे. यामध्ये खाण्याचे विकार, पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर, नैराश्य आणि चिंता यांचाही समावेश आहे. मानसिक आरोग्यातील लिंगभेदाची कारणे शोधून काढल्याने मानसिक आरोग्याच्या स्थितीचे निदान अधिक अचूकता, अधिक प्रभावी, अनुकूल विचार, उपचार पर्यायांचा फायदा अधिक लोकांना होऊ शकतो. तर यामध्ये महिलांना मानसिक आरोग्याच्या वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये कसे येतात त्याची उदाहरणे पाहूयात. पहिले नैराश्य. एखाद्या व्यक्तीला ज्या सर्वात सामान्य मानसिक आरोग्य विकारांचा सामना करावा लागतो त्यापैकी एक म्हणजे नैराश्य.
पुरुषांच्या तुलनेत दुप्पट महिलांना त्यांच्या आयुष्यात कधी ना कधी नैराश्याचा अनुभव येतो. महिलांमध्ये नैराश्याच्या विकासात लिंग, अनुवंशिकता, सामाजिक आणि आर्थिक फरक हे सर्व भूमिका बजावतात. जगभरातील अपंगत्वाचे फार प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर मेजर डिप्रेशन डिसऑर्डरमुळे होते. महिलांमध्ये मानसिक आजार विकारांमुळे होणाऱ्या अपंगत्वाच्या 40%पेक्षा जास्त कारणांसाठी नैराश्य विकार हे जबाबदार ठरतात. पुरुषांमध्ये ते अपंगत्वाच्या 30%पेक्षा कमी असतात. दुसरं आहे चिंता. चिंता ही आणखीन एक सामान्य मानसिक आरोग्य समस्या आहे, जी पुरुषांपेक्षा महिलांना दुप्पट अनुभवण्याची शक्यता असते. टेस्टोस्टेरॉन, जे सामान्यतः महिलांपेक्षा पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात आढळते, त्यांचे अँटी डिप्रेसेंट आणि अँटी अँझायटी फायदे असल्याचे आढळून आले आहे. तसेच पुरुषांपेक्षा महिला चिंताग्रस्ततेसाठी मदत घेण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे महिलांमध्ये निदानाचे प्रमाण जास्त असू शकते. पुढचा प्रकार आहे आघात, हिंसक संघर्ष, गृहयुद्ध, घरातून विस्थापन आणि नैसर्गिक आपत्तींना तोंड देणाऱ्यांमध्ये महिला आणि मुले यांचा समावेश आहे. सुमारे 20% महिलांना त्यांच्या आयुष्यात कधीतरी बलात्कार किंवा बलात्काराचा प्रयत्न झालेला असतो किंवा पाहिलेला असतो. त्यामुळे त्यांच्या मनावर आघात होतो. PTSD हा एक अतिशय सामान्य मानसिक आरोग्य विकार आहे. जेव्हा लोक PTSDबद्दल विचार करतात तेव्हा त्यांना बहुतेकदा हिंसाचाराचा सामना करणाऱ्या लोकांचा विचार येतो. जरी हे एक घटक असले तरी पुरुषांपेक्षा महिला PTSDचा अनुभव येण्याची शक्यता दुप्पट असते. घरगुती हिंसाचाराच्या समस्या, लैंगिक शोषण आणि गृहक्लेशाकारक अनुभवांमुळे महिलांमध्ये PTSD विकसित होऊ शकते. PTSDमुळे महिलांमध्ये गंभीर लक्षणे विकसित होण्याची शक्यता असते. पुढचा आहे खाण्याचे विकार. खाण्याच्या विकारांचा परिणाम पुरुषांपेक्षा महिलांवर जास्त होतो. खाण्याच्या विकारांमध्ये अन्न, शरीराचे वजन आणि देखावा यांच्याशी संबंधित वेडसर विचार किंवा वर्तन समाविष्ट असते. खाण्याचा विकार हा एक महत्त्वाची मानसिक आरोग्याचा प्रश्न आहे, परंतु तो नैराश्य आणि चिंता विकारांसह इतर आजारांसोबत देखील उद्भवू शकतो.
ॲनोरेक्सिया आणि बुलिमियाचा सामना करणाऱ्या बहुतेक व्यक्ती महिला आहेत, ज्यांना जास्त प्रमाणात खाण्याचे विकार होतात. त्यापैकी अर्ध्याहून अधिक व्यक्ती महिला आहेत. खाण्याच्या विकारांचा परिणाम महिला आणि मुली दोघांवरही होतो. मॅसेच्युसेट्सच्या माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासानुसार अंदाजे 6% मुली त्यांचे वजन नियंत्रित करण्यासाठी उलट्या करणे आणि जुलाब घेणे यासह वजन नियंत्रणाचे विकार वापरतात. खाण्याच्या विकारांशी निश्चित कारणे नसली तरी संशोधनातून दिसून आले आहे की अनुवंशिक, वर्तणुकीय, मानसिक, सामाजिक आणि सांस्कृतिक घात हे सर्व खाण्याच्या विकाराच्या विकासात योगदान देतात. अशा प्रकारे आपण महिलांच्या आरोग्याच्या मानसिक समस्यांचा, काही मानसिक समस्यांचा विचार केलेला आहे. अजून कोणकोणत्या महिलांना मानसिक समस्या आहे त्या समस्यांचा विचार आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.